अहम ब्रह्मास्मी, माझ्यापेक्षा वरती कोणीच नाही, अशी कदाचित भावना जरांगे पाटलांची झालेली असेल. माझ्यापेक्षा कोणी मराठा समाजाचा नेता कसा होऊ शकतो हा खेद जणू manoj jarange patil यांच्यामध्ये आलेला असेल. म्हणूनच suresh dhas यांच्यावरती त्यांचे कार्यकर्ते त्यांनी सोडून दिले आहेत आणि suresh dhas यांना बदनाम करण्याचा डाव हा manoj jarange पाटीलच खेळतात. नमस्कार मित्रांनो, माझं नाव गोपाल काळे आणि तुम्ही बघत आहात the second opinion. मित्रांनो, suresh dhas आष्टीचे आमदार, लोकसभेच्या वेळेस मी एक व्हिडिओ बनवला होता की जरांगेने हिनवलं परळी आणि आष्टीने वारं फिरवलं. pankajatai munde हरल्या असतील, त्या हरल्या असतील, त्याच्या हरण्याचे कारण काय, बजरंग बाप्पा सोनवणे हे जिंकले, त्यांचे जिंकण्याचे कारण काय, याच्यामध्ये मी जाणार नाही. ती निवडणूक होऊन पडलेली आहेत. pankajatai munde ह्या विधान परिषदेवरती गेल्या आहेत. pankajatai munde आता महाराष्ट्राचे पर्यावरण मंत्री आहेत, त्या जालन्याच्या पालकमंत्री सुद्धा आहेत. पण मित्रांनो, प्रश्न येतो manoj jarange पाटलांचा. जवळपास 2 वर्षाआधी manoj jarange patil यांनी मराठा आरक्षणासाठी आंदोलन सुरू केलं. आता मराठा आरक्षणासाठी आंदोलन सुरू केलं की सत्तेच्या बाहेर पडताच एखाद्याचा आदेश आला की बाबा आता सत्तेत येणं गरजेचं आहे, त्याच्यासाठी आंदोलनाची गरज आहे. तर मग आता हे आंदोलन जर manoj jarange पाटलांना सुरू करायचं होतं तर जेव्हा uddhav Thackeray यांच्या काळामध्ये मराठा समाजाचं आरक्षण हे सुप्रीम कोर्टाकडून नाकारलं गेलं तेव्हा manoj jarange पाटलांनी मराठा आरक्षणाच्या मागणी का नाही सुरू केली किंवा मराठा समाजासाठी आरक्षणाचे आंदोलन तेव्हा का नाही सुरू केले, हा लोकांच्या मनात येणारा नक्कीच प्रश्न आहे. आमचा मराठा समाज हा खूप वर्षानंतर एकत्र झाला होता. मराठा समाज हा खूप वर्षानंतर एका लीडर मागे एकत्र आला होता. आणि खरंच मित्रांनो, manoj jarange patil यांच्या मागे हजारो लाखो करोडो मराठे, जे गरीब मराठे आहेत, यांनी एक आशा, एक त्यांना म्हणतो ना की आशेची पालवी किंवा आशेचं किरण दिसलं होतं की manoj jarange patil हे खरंच मराठा समाजाला आरक्षण मिळवून देतील. पण manoj jarange patil यांचा जो छुपा एजेंडा होता, ज्याला म्हणतो आपण की बाबा एक लोकांसमोर दाखवायचं एक असतं, करायचं एक असतं आणि करायचं म्हणजे करतात वेगळं. जसं की 2000 जेव्हा आर्टिकल 370 हटवलं गेलं, तर आर्टिकल 370 हटवलं गेलं तेव्हा काय सांगण्यात आलं की अमरनाथ यात्रेवरती धोका आहे. तर अमरनाथ यात्रेवरती धोका आहे त्यामुळे तिथे एक्स्ट्रा CRPF forces पाठवण्यात आली, इंटरनेट बंद करण्यात आलं, सगळ्या गोष्टी बंद करण्यात आला. म्हणजे मुफ्ती मोहम्मद यांच्याशी जेव्हा बीजेपीने अलायन्स केलं तेव्हा सगळे बीजेपीला क्रिटिसाइज करत होते की जे मुफ्ती मोहम्मद भारताविरुद्ध बोलतात किंवा ज्या मुफ्ती मोहम्मद पाकिस्तान समर्थक आहेत त्यांच्याशी बीजेपी कसं काय अलायन्स करू शकते. पण मित्रांनो, ते अलायन्स नव्हतं. ते अलायन्स कधी कधी कसं असतं ना, बिझनेसमध्ये एखाद्याचा बिझनेस डुबवण्यासाठी त्याला सपोर्ट करावा लागतो, त्या गोष्टीमध्ये इन्व्हेस्ट करावं लागतं आणि इन्व्हेस्ट केलं की मग त्याची जी ग्रोथ राहते ती स्टॉप करता येते. तर या प्रकारच्या गोष्टी असतात. तर मित्रांनो, मुफ्ती मोहम्मद सईद यांच्याशी बीजेपीने, मी उदाहरण देतो, एक हायपोथेटिकल ज्याला अनेक्डोट म्हणतात, ते तुमच्यासमोर प्रस्तुत करण्याचा प्रयत्न करतोय की बीजेपीने त्या गोष्टी केल्या. आता जेव्हा मराठा आरक्षणाचे मोर्चे सुरू झाले तेव्हा manoj jarange patil नक्कीच अंतरवाली सराटीमध्ये manoj jarange patil बसले. त्यानंतर तुम्हाला माहिती आहे की ज्या प्रकारे ते दगडफेक वगैरे झाली, दगडफेक झाली आणि पोलिसांनी लाठीचार्ज केला. हा एक वर्जन आहे मीडियामधलं, दगडफेक पहिले झाली की पोलिसांनी पहिला लाठीचार्ज केला, याच्याबद्दल खात्री अर्जुन कुणाजवळ नाही आणि त्याच्यावरती मी बोलणार नाही. manoj jarange patil म्हणतात तेच आपण खरं मानून चालू, पोलिसांनी लाठीचार्ज केला असेल किंवा पहिले दगडफेक झाली असेल, जे काही झालं असेल, पण तेव्हापासून मराठा समाजाचं आरक्षण जे पेटलं, त्याचा जो उद्रेक वाढला किंवा मराठा समाजाचा आरक्षणामध्ये आरक्षणाच्या ज्या मोर्चांमध्ये त्याच्यामध्ये धार आली आणि खरंच मराठा समाज हा manoj jarange पाटील यांच्याकडे दैवत म्हणून पाहू लागला. अजूनही काही म्हणजे माझ्या कमेंट्स खाली, माझ्या कमेंट बॉक्समध्ये एवढ्या शिव्या येतात मित्रांनो, <laughs> कधी कधी वाटतं की खरंच manoj jarange पाटील यांच्याविरुद्ध बोलणं म्हणजे आज खूप मोठा गुन्हा झाला आहे. म्हणजे तुम्ही कुणाविरुद्ध बोलू शकता, म्हणजे लोक प्रभू श्रीरामलाही पण क्रिटिसाइज करतात, कोणालाही शिव्या देतात, पण manoj jarange साहेब यांच्याविरुद्ध बोलणं म्हणजे आज खूप मोठा गुन्हा झालेला आहे. पण ठीक आहे, manoj jarange पाटील यांचा तर आम्ही सन्मान करतोच. manoj jarange पाटील हे आमच्यासाठी खूप मोठे नेते आहेत. मी तर याच्या आधी पण तुम्हाला माहित असेल की manoj jarange पाटील यांनी महाराष्ट्राची निवडणूक लढवावी आणि मराठा समाज त्यांच्या मागे आहे, मोठ्या प्रमाणावरती मुस्लिम समाज त्यांच्या मागे होता, कारण की मुस्लिम समाजाला आरक्षण मिळवून देण्याचा सुद्धा जो जसा ते होता ना एक शाहिस्ते खान होते की कोणते खान मला आठवत नाही, सॉरी मित्रांनो तुम्ही सांगा, की त्यांनी विडा उचलला होता. तसा विडा हा manoj jarange पाटलांनी उचललेला आहे की मुस्लिम समाजाला सुद्धा आरक्षण मी मिळवून देईल. तर मग आता तिथे शेतकरी येऊ, मुस्लिम समाज येऊ की कसा येऊ, मराठा समाज, प्रत्येक गोष्टीचा विडा हे manoj jarange पाटील आजकाल उचलतात. आता विडा manoj jarange पाटलांनी उचलला, पण मित्रांनो प्रॉब्लेम असा झाला की 2024च्या लोकसभेमध्ये manoj jarange पाटलांचं डोळे झाकून लोकांनी ऐकलं हो, एकदम डोळे झाकून, याला पाडा, त्याला पाडा, त्याला आता घोडे दाखवतो, त्याला चिन्ह देतो, त्याला जे काही manoj jarange पाटलांचे जे काही डिक्शनरी मधले शब्द आहेत ते वापरत राहतात नाही है ना. म्हणजे लोकांचं अट्रॅक्शन कसं मिळेल ना, म्हणजे ते इंडियाज गॉट लेटेंट तुम्ही बघितलं असेल की शिव्या देऊन कुणी कूल होत नाही हो. तसं manoj jarange पाटील साहेब तुम्ही जर एकदम पद्धतशीर, एकदम कायदेशीर, चला कायदे कुणाला माहित नाही, कायदे तुम्हाला माहित असेल याची अपेक्षा पण आम्ही करत नाही. तुम्ही एक सामाजिक कार्यकर्ते आहात, तुम्ही समाजासाठी लढा देतात, पण एक जे भाषेमध्ये सभ्यता असली पाहिजे किंवा जी बोलण्याची शैली असली पाहिजे ती तरी ॲटलिस्ट माहित पाहिजे. लोकांच्या बहिणीवरती, लोकांच्या आयावरती, लोकांच्या बापापर्यंत जाऊन ह्या गोष्टी करून तुम्ही लोकांमध्ये जर तुम्हाला वाटत असेल की मी खूप कूल होईल, म्हणजे शिव्या दिल्याने तुम्ही जर खूप कूल होता असं तुम्हाला वाटत असेल तर असं होत नाही manoj jarange साहेब. आज तुमच्या मागे लोक होते, त्या गोष्टीचा तुम्ही गैरफायदा घेतला. जो समाज तुमच्या मागे होता त्या समाजाला तुम्ही महाविकास आघाडीच्या वाट्याला लावून दिलं. मी बाकी शब्द बोलणार नाही. manoj jarange पाटील यांनी महाविकास आघाडीचा किती खुला समर्थन केलं हो? तुमचा आणि पॉलिटिक्सचा काय संबंध manoj jarange पाटील साहेब? आणि तुम्हाला तर आम्ही म्हणत होतो ना की तुम्ही जर उभे राहिले असते ना पाटील साहेब तर तुम्हाला मत आम्ही दिले असते, पण तुम्हाला हे माहित होतं की मी जर उभा राहिलो तर Sharad Pawar साहेबांचे जे कार्यकर्ते जे आज माझ्या मागे उभे आहेत तेच माझ्या मागे हटतील आणि मग हे जे एवढे मोठ्याले खर्च आहे किंवा जेसीबीने फुलं टाकणं किंवा जे तुम्ही आता एवढ्या मोठमोठ्या गाड्यातून फिरता, सगळ्या गोष्टी, या सगळ्या गोष्टी होणं थोडं कठीण गेलं असतं. पण खरंच जर समाजाचा विचार जर केला असता तुम्ही तर ठीक आहे ना, काय फरक पडतो? अहो कोणत्याही गोष्टीचं लढण्यासाठी किंवा किंवा कुणाविरुद्ध लढण्यासाठी तत्व महत्वाचे असतात. तुमचे तत्व काय होते? गव्हर्नमेंट समोर मागण्या करणे, एक मागणी पूर्ण झाली की दुसरी मागणी करणे, दुसरी मागणी पूर्ण झाली की तिसरी मागणी करणे, याला शिव्या देणे, त्याच्या शिव्या देणे, त्याच्या बायकोला शिव्या देणे, त्याच्या आईवर जाणे, त्याच्या बापाला शिव्या देणे, याला घोडे लावणे, त्याच्या घोडे हवेत उडवणे, टन्ना बोचा, या कंटाळली होती जनता.
आता प्रश्न असा आहे की धस साहेब, आता धस साहेबांनी काय केलं बघा. आता धस साहेब हे सुद्धा मराठा नेते आहेत. आता मराठा नेते आहे त्यामुळे धस विरुद्ध काही बोलू शकत नाही. हे जर दुसरं कोणी असतात, manoj jarange पाटील लगेच जात काढली असती, एकदम इन्स्टंट जात काढली असती. आणि तो बराबर ते बोलतात. म्हणजे आता जसं पवार साहेब, पवार साहेबांबद्दल सांगायचं असलं तर पवार साहेब नेहमी जातीचा उल्लेख कधी करत नाही. म्हणजे पवार साहेबांचा जो एजेंडा असतो तो खूप छुपा एजेंडा आणि खूप सिम्बॉलिक बोलतात. कसं बोलतात की तुम्हाला माहित असेल की उदयनराजे, सॉरी संभाजीराजे, कोल्हापूरचे आपले संभाजीराजे, <clears throat> छत्रपती संभाजीराजे यांना जेव्हा राज्यसभेवरती बीजेपी पाठवलं, म्हणजे प्रेसिडेंटनी त्यांना नॉमिनेट केलं, तर प्रेसिडेंट मनोनीत राज्यसभा सांसद म्हणून त्यांची बीजेपीने शिफारिश केली. आता Devendra fadanvis त्यांना एक शाल ओढण्यासाठी गेले, तर पवार साहेबांनी काय बोलले तुम्हाला आठवतं का? म्हणजे हा किती खोलवर जाऊन आणि किती सूक्ष्म पातळीवरती जातीवाद करता येतो याचं उदाहरण तुम्हाला देतो फक्त. पवार साहेब म्हणले होते की आधी छत्रपती हे पेशव्यांना वस्त्र द्यायचे, आता पेशवे हे छत्रपतींना वस्त्र पुरवतात. म्हणजे याचा अर्थ कळला का मित्रांनो की कशा प्रकारच्या लेवलवरती जाऊन तुम्ही महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये लोकांमध्ये भेद आणि लोकांमध्ये हेट्रेड निर्माण करण्याचा प्रयत्न करत आले. म्हणजे आता जे बी ग्रेड, सी ग्रेड जे सेना बनवण्यात आल्या किंवा बाकीच्या गोष्टी बनवण्यात आल्या, तुम्हाला माहिती आहे की अशा काही संघटना आहेत ज्या संघटनामध्ये फक्त ब्राह्मणांना दिवस रात्र शिव्या देणे हाच एक मुद्दा चालतो आणि ब्राह्मणांना 3 मिनिटात संपवण्याची गोष्ट कोणी केली आहे महाराष्ट्रात हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळं या गोष्टीपासून आपण काही नाही. सुरेश धसांवरती परत येतो, थोडा विषयांतर झालं त्याबद्दल मी तुमची माफी मागतो, पण ह्या गोष्टी सांगणं गरजेचं आहे की manoj jarange पाटील कशा प्रकारचे व्यक्ती आहेत किंवा manoj jarange पाटलांची थॉट प्रोसेस काय. manoj jarange पाटलांना वाटतं की आज मी महाराष्ट्रातला सगळ्यात मराठा मोठा मोठा नेता आहे. manoj jarange पाटील, Sharad Pawar साहेब हेच महाराष्ट्रातले मराठा मोठा नेते आहेत. आणि तुम्हाला जर तसं वाटत असेल तुम्ही बोलून दाखवा ना की Sharad Pawar साहेबांनी मराठ्यांसाठी जे काय नाही केलं ते मी केलं, छाती ठोकून सांगा, तेव्हा आम्ही तुमचा आदर करू. पण तुमच्यात ती हिंमत आहे का? एक शब्द सुद्धा Sharad Pawar यांच्या विरुद्ध, पवार साहेबांविरुद्ध तुमची बोलण्याची ताकद आहे का? <clears throat> नक्कीच नाही. ती तुम्ही दाखवून दिली आहे. पवार साहेबांनी मराठा समाजाला आरक्षण दिलं नाही. पवार साहेब ओबीसीतून मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या समर्थनात पण नाही. तुम्ही एकदा सुद्धा पवार साहेबांना विचारलं का की पवार साहेब तुम्ही का बरं नाही म्हणता मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्यासाठी तुम्ही का नाही म्हणता? uddhav Thackeray तुम्ही विचारता का? संजय राऊत जे सकाळी 9 वाजता भोंगा वाजवतात त्यांना तुम्ही विचारता का? जरांगे पाटील साहेब तुम्ही विचारच नाही. संतोष भैया देशमुख यांची हत्या झाली आणि खरंच त्या हत्यांचे जे आरोपी आहेत त्यांना फाशी शिक्षा व्हायलाच पाहिजे, जेणेकरून असं जे घृण म्हणजे एकदम असं घाणेरडं कृत्य आहे ते कधी याच्यासमोर होऊ नये. पण मित्रांनो तुम्हाला आठवत असेल की सुरेश धस त्या काळापासून आजपर्यंत सुरेश धस हेच मीडियावरती छावून राहिले, म्हणजे मीडियावरती त्यांची छाप होती. दिवस रात्र लोक जसं संजय राऊतांकडे पळतात किंवा जे माईकचे बोनट manoj jarange पाटलांच्या तोंडासमोर राहायचे ते आता हटून सुरेश धसांकडे आले होते, कारण की सुरेश धसच हे TRP देत होते. manoj jarange पाटील रोज तेच टन्ना बोचा यांचं सुरू होतं, झोपून राहायचं, टनटनान फडणवीस ते चालू होतं त्यांचं. तेच ते गोधड्या म्हणतात, ते बटुळे बाबा म्हणतात तसं की त्यांच्या गोधडीमध्ये ते काजूचे बदामचे खिशे आहेत. मला तसं वाटत नाही, बटुळे बाबा सॉरी माफ करा.
माहीत नाही बाबा, पण मला तर वाटत नाही की manoj jarange patil हे करतात तर इमानदारीच उपोषण करतात. त्यांनी 9 वेळेस उपोषण केलं राव, तुम्ही करून दाखवा 9 वेळेस. 9 वेळेस उपोषण केलं त्यांनी, आमरण उपोषण. आमरण उपोषणाचा अर्थ मला माहीत नाही, म्हणजे मनोज जरांगे पाटलांनी जर अर्थ बदलवलेला आहे त्यामुळे माहीत नाही, नाही तर मला माहीत आहे की आमरण उपोषण तर याचा अर्थ काय होतो, पण त्यांनी 8-9 वेळेस उपोषण केलंय. ओके, तर आता suresh dhas साहेब हे मराठा समाजाचे मोठे नेते होऊ लागले होते. ते manoj jarange patil यांना पडद्याआड टाकत होते. मनोज जरांगे पाटलांची TRP उघडली होती. पण जसं suresh dhas हे dhananjay मुंडेंना भेटले, आता महाराष्ट्राच्या राजकारणात एवढा वैयक्तिक दोष कधीच नव्हता हो. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एवढा वैयक्तिक द्वेष हा कधीच नव्हता. तुमची विचारधारा वेगळी असू शकते, तुम्ही केलेल्या कृत्यांबद्दल संसदेमध्ये असेल, बाहेर असेल, पण जेव्हा dhananjay munde यांचं ऑपरेशन झालं तेव्हा suresh dhas हे dhananjay munde यांना भेटायला गेले. आता त्या dhananjay munde यांना भेटायला गेल्यामुळे जे TRP किंवा जो मराठा समाजाचा विश्वास हा suresh dhas यांच्यावरती विश्वास निर्माण झाला होता, तो विश्वासाला तडा देण्याचं काम आता manoj jarange patil करतात. म्हणजे manoj jarange patil <clears throat> यांचे जे कार्यकर्ते आहेत ते suresh धस यांच्या मागे आता पडलेत. मीडियातून बघा, सगळ्या गोष्टीतून बघा, त्यांच्यावरती हल्ला करतात. का? कारण की या व्यक्तीला मराठा समाजाचा नेता होऊ द्यायचं नाही. या व्यक्ती जर मराठा समाजाचा नेता झाला तर मला कोण विचारेल? माझी जी आरक्षणाची मुवमेंट आहे किंवा माझं जे महत्व आहे लोकांमधलं ते कमी पडेल, आणि माझं महत्व कमी झालं तर मला परत घरात जावं लागेल, माझे मोर्चे, माझे आंदोलन, माझं सगळं बंद होईल, घरात जावं लागेल. आणि घरात गेलं की स्वतःचं पाणी घेऊन स्वतः प्यावं लागेल. आज लोक पाणी पाजतात, पाय दाबायला आहे, सगळं करायला आहे. तर ह्या गोष्टी आहेत. तर मनोज जरांगे पाटलांचं दुखणं काहीच नाही. manoj jarange patil हे फक्त आणि फक्त द्वेष याच्यामुळे करतात suresh dhas साहेबांचा, की suresh dhas साहेब हे त्यांच्यापेक्षा मोठे नेते कसे होऊ शकतात आणि suresh dhas साहेबांकडे मराठा समाज हा कसं काय पाहू शकतो की हा संतोष भैया देशमुख यांना न्याय मिळवून दे. आजही संतोष भैया देशमुख यांना न्याय मिळवण्याचे सगळ्यात जास्त जर प्रयत्न कोणी करत असेल तर ते suresh dhas करतात. अहो, सत्तेत राहून सत्तेविरुद्ध बोलणं हे खूप कठीण असतं साहेब. सत्तेच्या विरोधात राहून सत्तेविरुद्ध बोलणं हे खूप सोपे असतं. Devendra फडणवीसांना शिव्या तुम्ही देऊ शकता, सगळ्या गोष्टींना देऊ शकता, पण सरकारमध्ये राहून, <clears throat> त्यांच्या सरकारमध्ये राहून एक एक गोष्टीवर बारकाईने गोष्टी समोर आणणे आणि त्या गोष्टी लोकांपर्यंत पोहोचवणे हे खूप कठीण असतं. Santosh Deshmukh यांना न्याय मिळायलाच पाहिजे नाही, तो मिळणारच. पण manoj jarange patil तुम्ही हा न्याय मिळवून देऊ शकत नाही, कारण की तुमचा जो एजेंडा आहे, छुपा एजेंडा, हा पॉलिटिकल एजेंडा आहे, हे लोकांनी कळलेला आहे. त्यामुळं तुमचा जो हा द्वेष आहे हा तुम्ही कमी करावा आणि आपला मराठा समाजाचा नेता कोणता मोठा होत असेल तो होऊ द्या ना, काय अडचण आहे? मराठा समाजाचा एकच नेता हवा का? आम्हाला 100 मराठा समाजाचे नेते हवेत जे मराठा समाजासाठी बोलेल, हुशार नेते हवेत, ज्यांना कॉन्स्टिट्यूशन कळेल, ज्यांना कायदा कळेल, ज्यांना कायदा व्यवस्था कळेल, ज्यांना मंत्रालय कळेल, ज्यांना कायद्याची अंमलबजावणी कशी होते ते कळेल, जे कायदे तज्ज्ञ राहतील, जे कायदे बनवण्यामध्ये सहभागी राहतील. अहो, तुमचं कशातच काही नाही, तुमच्याकडून काय होईल? व्हिडिओ कसा वाटला प्लीज कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.